दापोली तालुक्यातील विसापूरमधील मधलीवाडी येथील एका शूर सैनिकाची धर्मपत्नी, ज्याने भारत पाकिस्तान आणि चीन पाकिस्तानच्या युद्धात फ्रंटवर सहभाग घेऊन झुंज दिली, त्या शूर सेनानी कैलासवासी शांताराम स घाग यांच्या वीरपत्नी सुभद्रा घाग, सर्वांची नानी, यांचे सोमवार दिनांक चोवीस सहा दोन हजार चोवीस रोजी अकाली निधनाने फार दुःख झाले. त्यांचे वय शहाऐंशी होते. त्यांच्या दशक्रिया दहावे विधी बुधवार दिनांक तीन सात दोन हजार चोवीस व उत्तरकार्य बारावे विदेश शनिवार दिनांक सहा सात दोन हजार चोवीस रोजी राहत्या घरी म्हणजेच विसापूर येथे होणार आहेत. शोकाकुल सुधीर शांताराम घाग, राम शांताराम घाग, दीपक सीताराम घाग, शशिकांत सीताराम घाग, मुलगी सौ संगीता विचारे आणि समस्त घाग परिवार.